डिग्रस पाटी उदगीर लातूर रोडवर 23 रोजी 6 वाजेच्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 11 लाखांच्या गुटख्यासह एकूण 17 लाखांचा मुद्देमाल जप्त करून तिघा आरोपींवर 24 जून रोज सोमवारी 5 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की डिग्रस पाटी जवळ MH 03 BC 1598 या क्रमांकाची कार व MH 14 CS 8934 या दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये 11 लाखांच्या गुटख्याची वाहतूक करीत असताना ग्रामीण पोलिसांनी 11 लाखांचा गुटखा व 7 लाखांच्या दोन कारसह एकूण 17 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर लातूर रोडवर दोन पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला सुगंधी पान मसाला व तंबाखूजन्य गुटखा आरोपीने संगनमत करून बेकायदेशीर वाहतूक करून अन्न सुरक्षा आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई या लोकसेवकाने जनहितार्थ काढलेला आदेश अधिसूचना क्रमांक आसुमा 496/7 18 जुलै 2023 याची माहिती असूनही कायद्याचे उल्लंघन केले. या प्रकरणी police head constable Ram Vishwabhan Bansode यांच्या फिर्यादीवरून आरोपी अहमद अली कटुभिया सय्यद, राहणार मलिकापूर, ता परळी जी बीड, आबेद सालार शेख, बरकत नगर, परळी जी बीड, फेरोज लतीफ अब्दुल, मिलिंद नगर, परळी जी बीड यांच्यावर गुरन 353/24 कलम 328.272 सहस्त्रांश पूर्णांक 273 सहस्त्रांश पूर्णांक 188 सहस्त्रांश पूर्णांक 34 शतांश भादवीप्रमाणे जून 24 रोज सोमवारी 5 वाजता उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या आदेशाने अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तारुहे करीत आहेत.